ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी लेखन आणि वाचन सौ Manisha Bhaskar Abhyankar, Maharashtra, Miraj 416410. अध्याय दुसरा, सांख्ययोग, स्वधर्म विचार भाग पाचवा. ओव्या आहेत 201 ते 207 आणि गीतेचे श्लोक आहेत 34 आणि 35. धर्मयुद्ध करण्याची संधी प्राप्त होणे ही मोठी भाग्याची गोष्ट असून त्या धर्मयुद्धानेच स्वर्गप्राप्ती होणार आहे व हे धर्मयुद्ध केले नाही तर अपकीर्ती होणार आहे असं भगवंतांनी सांगितलं होतं. आता ही अपकीर्तीच कशी भयानक आहे ते ते सांगणार आहेत.
श्लोक 34वा. अकीर्तिं चापि भूतानि कथयिष्यन्ति ते व्ययम संभावितस्य चाकीर्तिर्मरणादतिरिच्यते.
सर्व लोक तुझी सर्व काल अकीर्ती सांगत राहतील आणि संभावित पुरुषाला तर अकीर्ती मरणापेक्षा जास्त वाईट आहे.
श्लोक 35वा. भयाद्रणादुपरतं मन्स्यन्ते त्वां महारथाः येषां च त्वं बहुमतो भूत्वा यास्यसि लाघवम्.
महारथी, भयामुळे तू रणातून परत गेलास असे तुला मानतील. ज्यांना तुझ्याविषयी बहुमान वाटत होता त्यांच्या दृष्टीने तू कमीपणाला जाशील.
म्हणून स्वधर्म हा सांडसील तरी पापा वरपडा होसील आणि अपेशते न वचेल कल्पांतवरी.
म्हणून तू आपला स्वधर्म टाकशील तर पापाला पात्र होशील आणि अपकीर्तीचा डाग तर कल्पांतापर्यंतही जाणार नाही.
जाणतेनी तवची जियावे जव अपकीर्ती अंगा न पवे आणि सांगपा केवी निघावे येथून या.
अपकीर्ती जोपर्यंत अंगाला येऊन बिलगली नाही तोपर्यंतच शहाण्यानं जगावं. आता सांग बरं, येथून कसे परत फिरावे?
तू निर्मत्सरू सदयता येथून निघसी कीर माघवता परिते गती समजता न मनेल यया.
तू मत्सर टाकून व दयेने युक्त होऊन रणातून परत फिरशील खरा, पण तुझी ती स्थिती या सर्वांना पटणार नाही.
हे चहूकडून वेढीतील बाणवरी घेतील तेथ पार्था न सुटीजेल कृपाळूपणे.
म्हणून हे तुला चारी बाजूनी घेरतील, तुझ्यावर बाणांचा वर्षाव करतील. त्या प्रसंगी अर्जुना, फक्त कृपाळूपणामुळे तुझी सुटका होणार नाही.
ऐसे ही प्राणसंकटे जरी विपायेपा निघणे घटे तरी ते जियाले ही वोखटे मरणाहुनी.
जरी कदाचित त्या प्राणसंकटातून तुझी कशी बशी सुटका झाली तरी तसे ते जगणेही मरणाहून वाईटच.
तू आणि काही एक न विचारिसी एथ संभ्रमे झुंजो आलासी आणि सकनवपणे निघालासी मागुता जरी.
आणखीही अर्जुना, एका गोष्टीचा तू विचार करीत नाहीस. येथे तू मोठ्या उत्सुकतेने लढण्याकरता म्हणून आलास आणि आता जर दया उत्पन्न झाल्यामुळे परत फिरलास.
तरी तुझे ते अर्जुना या वैरी या दुर्जना का प्रत्यया येईल मना सांगे मज.
तर अर्जुना, तुझे ते दयाळूपण या दुष्ट वैऱ्यांच्या मनाला खरे वाटेल का? सांग बरं मला. गीतेत भगवंत सांगतात की तू युद्धातून माघारी फिरलास तर जगात लोक सर्व काळ तुझी अपकीर्ती सांगत राहतील आणि संभावित मनुष्याला दुष्कीर्ती ही मृत्यूपेक्षा सुद्धा जास्त वाईट असते. लोक असेच समजले असते की घाबरून अर्जुन युद्धातून पळून गेला. मग लोकांमध्ये असलेले मानाचे स्थान नाहीसे होऊन तुच्छता प्राप्त झाली असती. गीतेत श्रीकृष्णांनी पुन्हा कीर्तीचा मुद्दा उचलून धरला आहे. करुणा उत्पन्न होऊन अर्जुनाने जर शस्त्रसन्यास घेतला तर भावी पिढ्या त्याची दुष्कीर्तीच सांगत राहतील आणि ज्याला समाजात मान्यता प्राप्त झाली आहे त्याच्यासाठी दुष्कीर्ती ही मृत्यूपेक्षाही भयानक आहे. आपल्या पराक्रमाने अर्जुनाने सत्कीर्ती प्राप्त केलेली होती. लोकांमध्ये त्याला आदराचं स्थान प्राप्त झालेलं होतं. पण या एका कृत्यानं लोकांच्या मनातील त्याच्याबद्दलचे आदराचे स्थान धुळीस मिळाले असते. मग लोकांना असंच वाटलं असतं की अर्जुन घाबरून युद्धातून पळून गेला. ज्ञानदेव वर्णन करतात की एकदा अपकीर्तीचा डाग लागला की तो कल्पांतापर्यंत जात नाही. रामायण महाभारत घडून 5-7 हजार वर्षांचा कालावधी लोटून गेला, पण कैकेयी, दुर्योधन, कर्ण वगैरे मंडळींची आजही दुष्ट मनुष्य म्हणून जगात अपकीर्ती टिकू नये. तसेच अर्जुनाने स्वधर्म त्याग केला तर अर्जुनाच्या अंगाला सुद्धा कल्पांतापर्यंत असाच अपकीर्तीचा डाग लागला असता. जाणते न तवची जियावे जव अपकीर्ती अंगा न पवे. मनुष्यानं जगात कसं वागावं तर अपकीर्ती येऊन चिकटत नाही तोपर्यंतच मानानं जगावं, अशी अनेक सुवचनं ज्ञानदेवानी ज्ञानेश्वरीत पेरलेली आहेत. बरं, अर्जुन जरी करुणा येऊन रणांगणातून निघून गेला असता तरी लोकांना त्याच्या त्या उदारवृत्तीचा परिचय झाला असता का? लोकांना असंच वाटलं असतं की पांडवांचे सैन्य कमी असल्यामुळं घाबरून पांडवांनी युद्धातून पळ काढला. ज्ञानदेव आणखी त्याचे स्पष्टीकरण करताना म्हणतात की अर्जुनाने जरी शस्त्र टाकले असते तरी कौरवांनी त्याला सोडून दिले असते का? त्यांनी त्याला बाणांच्या वर्षावाने ठारच मारले असते. कौरवांबद्दल करुणा वाटून अर्जुन युद्धातून माघारी फिरला असं कोणीही मानलं नसतं. तेव्हा कृपाळूपणे सुटका झाली नसती आणि जरी प्राणसंकटातून सुटका झाली असती तरी असे जिणे हे मरणापेक्षा वाईटच आहे. कथा सारे ही संसारे कीर्ती रेव स्थिरा भवेत असं सुभाषित आहे. क्षणभंगूर अशा या जगात मनुष्याचा जीव परलोक मार्गाने जात असता बरोबर येतं ते फक्त कर्म. देह, बांधव, वैभव काहीही बरोबर येत नाही. पृथ्वी तलावर चिरकाल टिकून राहते ती फक्त कीर्ती. तेव्हा सन्मानाने जगात राहायचे असेल तर आता हा अविचाराने घेतलेला शस्त्रसन्यासाचा निर्णय योग्य ठरणार नाही आणि असे जगणे हे मरणाहूनही वाईट आहे. अपकीर्तीचे जिणे किती वाईट आहे ते भगवंत पुढे सांगणार आहेत. तो भाग आपण उद्या पाहू.